वाढायला लागलेला आहे. नंबर एकच्या
चालू करा.
मागाचा कुठे गेला फोटोग्राफर आपला? हा,
करा.
नंबर एकच्या कुस्तीला प्रारंभ. सलामी झाली,
पंच फिरत राहा.
कुस्ती चालू झाली. जबाब दोन्ही पायाला काळा निकाब लावलेला संदीप मोठे, जत तालुक्यातला घंटीचा पैलवान, आणि दोन्ही पायाला निळा निकाब लावलेला लाल लांग परिधान केलेला संग्राम पाटील हा Kolhapur जिल्ह्यातला पैलवान आहे. सेना दलात सर्व्हिसला आहे, सेना दलात नोकरी करून पैलवानकी करतोय. अशी कुस्ती चालू झालेली,
आर्मीत आहे, आर्मीत आहे.
तगडी कुस्ती. आजच्या मैदानचा खास आकर्षण असणारी नंबर एक ची कुस्ती आज आपल्या समोर चालू झालेली. बस दोन तगडे पैलवान लढायला लागलेले. हा करमणुकीचा कार्यक्रम नाही, हा
पंच फिरत राहा.
एक मिनिट, एक मिनिट पाहिजे
मनोरंजनाचा कार्यक्रम नाही,
वस्ताद
माती घ्या अंगावर.
प्रत्येक घराघरात राबवण्याचा कार्यक्रम.
युवराज सर, पाऊस चाललाय, सगळ्यांना घाई झाली, पण एक थोडी खंत राहिली होती, तेवढी पूर्ण करून टाकू.
हो, करा करा.
गेल्या पंधरा दिवसापूर्वी आपला एक विला काय डोई पुढेच ना, काय नाव त्याचं नाव,
विलास डोय, विजय डोईफोडे.
विजय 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 डोयबडे.
विजय डोईफोडे, maharashtra तला नामांकित पैलवान आहे.
विलास ना.
मागच्या पंधरा दिवसापूर्वी त्याचा मोठा ऍक्सिडेंट झाला आणि तो शेषभाऊ, एक दोन मिनिट थांबा पैलवान, त्याचा ऍक्सिडेंट झाला, तो सध्या कोमामध्ये आहे. आपल्या राज्याचे अनेक महेशदादा लांडगे असतील, आमदार असतील, राज्यमंत्री आपले मुरलीधरांमुळे स्वतः त्यांची जाऊन भेट घेऊन डॉक्टरशी बोलले.
नाही नाही, विजय विलास वेगळा.
ती आजूबाजू बेशुद्ध अवस्थेत मला वाटतं त्याला बोलता येत नाही.
सिरियस आहे राहुल.
खर्चाचा एकदम गरीब घरातला पोरगा आहे, नॅशनल इंटरनॅशनल खेळाडू आहे, त्याचं उज्ज्वल भविष्य खूप चांगलं होतं, पण तो आज मृत्यूशी झुंज देतोय. अक्षरशः लाल मातीच्या कृपेने तो बाहेर निघावा लवकर, आणि खर्च खूप मोठा सांगितलेला आहे. तर आता इथं प्रेक्षक वर्ग खूप कमी आहे, तर काहीतरी आपण बाबा आपलं काही लय हे नाही, पण आपल्या आपण आपल्या परीने आपल्या जेवढी मदत होईल आपण त्याच्याकडे पोहोचवण्याचं काम युवराज भाऊच्या माध्यमातून करायचं. मी सुरुवातच माझ्या ह्याच्यातून करतो.
हे पहा,
मी स्वतः माझे हजार रुपये त्या विजयसाठी या ठिकाणी जमा करतो. शशीभाऊ दसगुडे यांचे हजार रुपये,
सातारा जिल्ह्यातला खटाव तालुक्यातला मांडव्याचा पोरगा विजय मुरगुडला तालमीत होता दादा लवटे सरांकड. तो फिजिओथेरपीला गुडघ्याच्या इंजुरीसाठी पुण्यात आला. स्कूटी कधी गाडी हातात नसते आणि सिग्नल पडला, डायरेक्ट अपघात मोठा झाला.
संजय भाऊ दसगुडे तुमचे पाचशे रुपये द्या.
पंचावन्न पंचावन्न टाके पडले त्याला. खरोखर मला एक आज कौतुक वाटतंय, खऱ्या अर्थानं मर्दच मर्दाची कदर करत असतात. जरा अशोक भाऊसाठी टाळ्या करा. आतापर्यंत रोज एवढी मैदान फिरलो, कुणी त्या पैलवानचा विचार सुद्धा केला नाही साधा.
भिवा तुझे पाचशे रुपये दे. नाही नाही देऊ द्या, काय पहिलं त्याला भरपूर भेटणार, पहिल्वान मदत केली ना परमेश्वर जास्त देतो अजून.
निश्चितपणाने.
काही नाही सचिव, मी हक्काने मागतोय, तर काय अडचण नाही. पहिलवान आमच्या संकटात आहे. पप्पू पवार सरपंच द्या पाचशे पाचशे रुपये. किरण शेठ जंजाड पाचशे पाचशे रुपये दोघांना. चला गणेश दसगुडे आपले पाचशे रुपये द्या.
चला कुस्ती करा. सरपंच आदर्श सरपंच किरण सेठ जंजाळ यांच्याकडून डोईफोडे पैलवानला पाचशे रुपये आलेले. भाऊ हे पैसे धरा.
सर पंच पंच फिरत राहा पंच
पप्पू शेठ पवार उपसरपंच आणि एकेकाचे सुप्रसिद्ध पैलवान यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस उत्तमराव पाटील सरांकडे कसबा बावड्याला होते. पैलवानच पैलवानची कदर करत असतात. आता जे कुस्त्या खेळले पैलवान त्याही पैलवांनी काहीतरी फुल नाही फुलाची पाकळी मदत करावी.
पंच पंच फिरत राहा पंच
एका आपला एक पैलवान लाल मातीत घाम घालणारा पैलवान खरोखर कोथरूडला अधिवेशन झालं, त्या कोथरूडच्या अधिवेशनामध्ये मॅट विभागातलं शहाऐंशी किलोला सुवर्ण पदक आहे त्या डोईफोडे पैलवानचं.
इंगळे वस्तादचे आपले मनापासून धन्यवाद, आपण पाचशे रुपये दिले. गणेश चला पहिलवान आतमध्ये या, पहिलवान इकडे या, दोघं पहिलवान आतमध्ये या.
प्रत्येकाने खिशात हात घाला आणि एका गरीब पैलवानासाठी आर्थिक मदत करा.
चला खरंच सर्वांनी ना परमेश्वर तुम्हाला नाही कमी पडून द्यायचा, एका पहिल गरीब घरातला पैलवान आहे, आपलं चौकशी ज्याच्या त्याच्या हिशोबाने करा.
तुम- आप- तुमच्या काय मनात असेल शंभर द्या, काय द्यायचे ते पण द्या. कसं कोचिंग.
बघा युवराज सर केचे यांनी स्वतः आपले सातशे रुपये दिले, त्यांचं मनापासून धन्यवाद.
पंच पंच फिरत राहा की पंच पंच फिरत राहा थोडं फिर ए पलवान त्याला सांगा त्यांना सांगावं फिरत राहा
कुस्ती करा पैलवान. तगडी कुस्ती चालू आहे, डाव प्रतिडाव चालू आहे.
पंच फिरत राहा.
भव्य आणि दिव्य असं मैदान, जोडीत जोड तोडीस तोड अशा कुस्त्या. आजच्या मैदानामध्ये ही शेवटची कुस्ती चालू आहे. कुस्ती करा. दिनकर शेठ माने ग्रामपंचायत सदस्य अंगापूर यांच्याकडून पाचशे रुपये आलेले आहेत डोईफोडे पैलवानसाठी.
नितीन धरणे दोनशे रुपये द्या. चला
तर हे
पाचशे का नितीन धरणे पाचशे.
बरं हजार चला कुठे गेले धरणे?
कुस्ती करा.
जाऊ दे, आपण पैलवान आहे, लाल माती नाही कमी पडून द्यायची आपल्याला. ज्यांनी खरंच पैलवानी केले लंगोट लावलाय ना त्यांनी खरंच द्या चला खुशीने पैसे.
बरोबर.
चांगल्या पैलवाना पैसे जातील.
परत चार दिवस असो, चार वर्ष असो, तालमीत ज्याच्या त्याच्या नशिबाप्रमाणे ज्याला तालीम भोगायचं दिवस मिळतात, पण ते दिवस आयुष्यात पुन्हा कधीच नसतात.
चला काही नाही, गुप्त मध्ये दिलेले चला, काही त्यांचं मनापासून देणार. आपल्या कुणाला जाहिरातीसाठी करायचं नाही, काही कुणा दाखवायसाठी करायचं नाही. त्या पैलवांना पैसे पोच झाले पाहिजे बस.
बरोबर.
त्या पैशाने काहीच होणार नाही, पण आपलं चला आपण काहीतरी लाल मातीतले म्हणून.
एक भाऊ भाऊ कुंडलच्या पैलवानाचा अपघात झाला होता मागटल्या पाच सहा वर्षापूर्वी दोन हजार सोळा सतराला, आणि घुटना ठेवण्याचा प्रयत्न चालू आहे.
बरोबर बरोबर.
अख्ख्या उन्हाळ्याच्या सीझन मध्ये मी प्रत्येक मैदानात पैसे गोळा केले आणि प्रत्येक पैलवानांच्या घरी जाऊन सव्वा सव्वा लाख रुपयाचा चेक दिला, बँकेत टाकले. खरोखर त्यांच्या आई वडिलांना काहीतरी आधार मिळाला त्या माध्यमातून.
पंच.
ऊसाच्या टेलरला कुलजर गाडी धडकली, पाच पैलवान जागेलाच गेले होते. शबास, वा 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 वा, टाळ्या टाळ्या टाळ्या. अतिशय तगडी कुस्ती, नंबर एक ची कुस्ती. कालच या संदीप मोटेनी टेंभुर्णीचं मैदान गाजवलं.
ए बाबा,
अभिजित आबा पाटील,
मधात येऊ नका हो.
विठ्ठल सहकारी साखर पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, त्यांच्या वाढदिवसानिमित्त मैदान होतं. माढा केसरी, टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
टाइम काय आला?
पावणे आठ,
दोन्ही पैसे मोजायचे सगळे
आणि काल अनेकांच्या
आठला सुटेल.
व्यवस्थित लावा.
टाळ्या घेतल्या या संदीपने.
अहो, तुम्ही बरं कुठं जायचं आता? Kolhapur ला याला चल, उद्या वैरागला येत आहे काय?
दुसरा पैलवान सेनादलचा युवराज सर.
हा, आणि समोरचा सेना दलचा पैलवान आहे, धाराशिवच्या अधिवेशनमध्ये कीर्तिमानी केलेली आहे चालू वर्षी त्याने.
चला की. मी मी वैरागला जाणार, वैरागला येणार ना. गेलो ना इकडे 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 इकडे.
अशी कुस्ती चालू आहे.
हॅलो,
वा, हो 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 हो.
हा येतोय इथं कुस्त्या बघत होतो रामलिंगला. अरे रामलिंगला आहे, कुस्त्या बघतोय, निघणार आहे आता.
टाळ्या टाळ्या टाळ्या, दोन्ही पैलवान टाळ्या उद्या.
आणि पाऊस सुद्धा आता कमी आला.
हा निघणार आहे आता दहा पंधरा मिनिट. कमी झालं ना?
पावसालाही कळलं की काय मागं सरकत नाही ते आता.
बोला देवडेश्वर महाराज के, बोला देवडेश्वर महाराज के
जय जय बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
जय जय जय.
ओ आणि घुटना, अरे बाप रे, बले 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 बले, वाहेगुरु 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 वाहेगुरु.
पंच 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 फिरत राहा, पंच फिरत राहा.
जुगु जुगु जाओ मेरी जान, ये तो भारत की शान और मान.
रामलिंग महाराज की.
जय. याच साठी केला होता टास, याच साठी.
थोडस कॅमेरावर पाणी पडाले.
भट्टीवर काम करणारे कोण आहेत? गणेश शिंदे. चला पन्नास कवीन आले, मनापासून खूप खूप धन्यवाद.
आणि समोर घुटना घुटना देण्याचा प्रयत्न आणि खालून संग्राम निघतोय. शंभराच्या जोडीची कुस्ती अशी होत नाही की. वा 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 वा, अरे बापरे,
वा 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 वा.
ए पर ए सरक सरक सर सर सरक म्हणा.
शंभराच्या जोडीची कुस्ती अशी होत नाही. एक नंबरच्या जोडीतली पैलवान आहे ती.
यो माती टाक.
maharashtra त नंबर एक, नंबर दोन ला हे रोज लढताय. हार जितीची पर्वा न करता लढल्यावर अशी कुस्ती होती. मी पडतोय काय, धरू का नको, डाव करू का नको, तो पैलवान होत नाही.
बरोबर सर. मागाशी नवीनच पोरं खेळायला चालेल, पडतो काय पडतो काय, तिकडं पहिलं होणार आहेत.
अरे पडला म्हणजे काय पैलवान की संपते काय? जुन्या माणसाची मन आहे, पडला म्हणजे काय बांगड्या फुटते ते काय? हार जीत होत असते आणि हार जीत स्वीकारायची असते. पराभव पचवता आला पाहिजे तर पैलवान होतो. शाबास. पडला म्हणजे काय त्याचं करिअर संपत नाही.
थोडस
आणि पुन्हा संदीप आक्रमक झालेला आहे. कुस्तीचं काही होईल पण दोघांचं कौतुक आहे, दोघांचं. वाघासारखी लढले, वाघासारखी. एकट्या पैलवांनी कुस्ती करून कुस्ती कधीच होत नाही. कुस्ती दोघांनी करावी लागते चालून, तेव्हा कुस्ती रंगत होती आणि कुस्तीला रंग येतो.
थोडं पाणी असं करा, कॅमेरा बाद होईल. दीड दोन लाखाचा कॅमेरा आहे.
शाबास.
उशीर.
maharashtra त अनेक कुस्त्या.
युवराज सर, या मैदानाला अनेक जुने मल्ल जसे बंडूगिरे असतील, राजू भोसले असतील, कैलास सातपुते असतील, इंगळे वासर असतील.
हा बोला बोला.
आता पावसामुळे कुस्त्यामुळे थोडंसं नाव काय घ्यायची राहिली होती, पण आलेल्या सर्व पैलवांचं मी आपल्या देवडेश्वर ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो.
हो. आणि घुटना घुटना हो, काही घडू शकत. आणि पंचाचा निर्णय अखेरचा असणार आहे. करा की टाळ्या. श्रीमंत भोसले माईकशी संपर्क करा. मच्छी गोटा लावण्याचा प्रयत्न आणि तिथंच गिस्सा लावून पोकळ गिस्सा आणि पंचाचा निर्णय संदीप मोठे हो विजय झाला.
ए सर पंच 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 सरका.
संपलेल्या कुस्तीमध्ये भोसले आमच्या सांगली शहाजी नाना पवार यांचा पट्टा विजय झालेला आहे. अतिशय शांततेत कुस्ती मैदान पार पाडल्याबद्दल तमाम कुस्ती शौकीन सर्व पैलवान मित्र वस्ताद मंडळी सर्वांचं मी कुस्ती निवेदक युवराज केचे मनपूर्वक आभार मानतो.
होय
झालेली सेवा ईश्वर चरणी अर्पण करतो. बोलण्याच्या ओघामध्ये कोणाचं मन दुखावलं असेल तर मोठ्या मनाने माफ करा, माफी मागतो आणि या ठिकाणी थांबतो.
हा, धर, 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 एक मिनिट.
माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय maharashtra.
आपलीच आहे, आपले सगळं आपलंच आहे. Okay, thank you.
Yuvraj.